नमस्कार मित्रांनो, mangeshsawant official चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत कल्याण वेस्ट येथे श्री समर्थ आर्ट्स या ठिकाणी. तर इथे आपल्याला तीनशे रुपयापासून बाप्पासाठी मकरची रेंज सुरू होते. तर चला मग आता आपण एक एक करून मकर बघूयात आणि हा मित्रांनो व्हिडिओ एंड पर्यंत बघा, खूप भारी भारी आणि छान छान मकर यांच्या इथे बघायला मिळणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो तुम्ही हा बघू शकता, हा आहे तीनशे रुपयापासून सुरू आणि तीनशे रुपयापासून इथे व्हेरायटी सुद्धा आहे यांच्या इथे. त्याचप्रमाणे हे तीनशे रुपयाचे जे मकर तुम्हाला दिसत आहेत ना मित्रांनो, हे फक्त आहे ना एक फुटाच्या बाप्पासाठी आहेत आणि एक फुटापेक्षा कमी जे बाप्पा असतात ना त्यांसाठी हे तीनशे रुपयाचे मकर आहेत. सो मग त्याचप्रमाणे हा पुढे तुम्ही बघू शकता, हा आहे दीड फुटाच्या बाप्पासाठी, हा पाचशे रुपयाचा आहे, हा पण पाचशे रुपयाचा आहे आणि हाही पाचशे रुपयाचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर पुढे बघितलात तर हा आहे दीड फुटापेक्षा थोडासा मोठ्या बाप्पासाठी, हा सव्वीसशे सत्तरचा आहे. याची पण प्राइस तुम्ही बघू शकता, सव्वीसशे रुपयाची प्राइस आहे. हा आहे नऊशे नव्याण्णवचा, हा पण नऊशे नव्याण्णवचा. आणि त्याचप्रमाणे शंकराचा मकर आहे पूर्ण, तर हा तुम्हाला साडेचार हजाराला मिळणार आहे. त्याचप्रमाणे हा तुम्ही बघू शकता, गंग गणपते नमन लिहिलेलं आहे, मोराचं डेकोरेशन आहे आणि याची प्राइस तुम्हाला दिसत असेल सहा हजार पाचशे चाळीस रुपये. आपण तुम्ही बघू शकता याची प्राइस तुम्हाला दिसते चार हजार तीनशे ऐंशी रुपये. हा शंकर आणि प्लस डमरू आहेत यासोबत. त्याचप्रमाणे हा आहे एक श्रीचा मकर आहे, खूप सुंदर, दोन्ही बाजूला गाद्या वगैरे दिलेल्या आहेत आणि याची किंमत आहे सात हजार दोनशे. तसंच तुम्ही बघू शकता हा मोठा एकदम मकर आहे, खूप मोठा मकर आहे. याची म्हणजे आपण बोलायला दीड अडीच ते तीन फुटाच्या बाप्पासाठी आहे. याची प्राइस तुम्हाला दिसत असेल आठ हजार पाचशे वीस रुपये. छत्री टाईप मकर आहे, वरती बघू शकता छत्री दिलेली आहे. हा याची किंमत आहे चार हजार पाचशे साठ रुपये आहे. तसंच हा एक अष्टविनायक परत आहे, हा मोठा याच्यामध्ये आहे, याची किंमत आहे चार हजार दोनशे. असेच इथे खूप सारे मकर आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो बघू शकता इथे प्रॉपर शंकराची पिंडी लिहिली ठेवली आहे आणि वरती लिहिले आहे ओम नमः शिवाय. आणि याची किंमत होणार आहे दहा हजार रुपये. प्रॉपर बघू शकता एकदम मस्त, पाच बाय तीन आहे याची हे साईज आणि याच्यामध्ये अडीच फुटाची मूर्ती बसेल, जवळजवळ तीन फुटाची सुद्धा बसू शकते जर पाट नाही ठेवलं तर. तर मित्रांनो हे सगळं घेण्यासाठी मी तुम्हाला ॲड्रेस देत आहे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तुम्हाला इथे व्हिडिओच्या इथे पण ॲड्रेस आणि यांचा फोन नंबर सुद्धा येईल. आणि कोणाला डिलिव्हरी पाहिजे असेल तर मित्रांनो डिलिव्हरी सुद्धा हे देतील आणि या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि इथे ॲड्रेसवरती व्हिजिट करा.